पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
ज्येष्ठांनी जाहिरातींना भुलून खरेदी करणे टाळावे. फसवणुकीबरोबर मनस्ताप होण्याचा धोका अधिक असतो. आवश्यक तेवढीच खरेदी करणे केव्हाही ग्राहकांच्या हिताचे असते, असे प्रतिपादन ग्राहक पंचायत Maharashtra कोल्हापूर जिल्ह्याचे पदाधिकारी व आत्मसहाय्य सामाजिक संस्था कोल्हापूरचे सचिव अशोक पोतनीस यांनी केले. ते राजर्षी शाहू ज्येष्ठ नागरिक संघ कोल्हापूरच्या सभासदांना ग्राहकांचे हित आणि रक्षण करणारा कायदा या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होते. पोतनीस यांनी नवीन ग्राहक संरक्षण कायदा 2019 मधील झालेल्या सुधारणा या बाबतीत उपस्थित मान्यवरांना माहिती दिली. फसवणूक झाल्यास तक्रार कोठे व कशा प्रकारे करावयाची याविषयी माहिती देऊन पॅकबंद वस्तू खरेदी करताना कोणती खबरदारी घ्यावी याविषयी प्रात्यक्षिक दाखवले. तसेच विद्युत तक्रारीचे निवारण करण्यासाठी शासनाच्या उपलब्ध असणाऱ्या विद्युत ग्राहक तक्रार निवारण प्रणाली, विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंच व विद्युत लोकपाल यांच्याविषयी माहिती दिली. तसेच सायबर फसवणूक होऊ नये यासाठी कोणती दक्षता घेतली पाहिजे व फसवणूक झाली असेल तर कोणाकडे तक्रार करायची या विषयावर मार्गदर्शन केले. आत्मसहाय्य सामाजिक संस्था व ग्राहक पंचायत Maharashtra कोल्हापूर महानगरच्या वतीने ग्राहक जागृती अभियान राजर्षी शाहू ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासदांच्यासाठी राबवण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंद व ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या प्रतिमा पूजनाने व आरती पोतनीस यांनी गायलेल्या ग्राहक गीताने करण्यात आली. ग्राहक पंचायत Maharashtra कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष BJ Patil यांनी फसवणूक कशा प्रकारे होत असते या विषयावर मार्गदर्शन केले. राजर्षी शाहू ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष कदम सर यांनी प्रमुख वक्ते व मान्यवरांचा सत्कार करून आत्मसहाय्य सामाजिक संस्था अध्यक्षा मनीषा जाधव यांच्याकडे सामाजिक कामाकरता आर्थिक मदत देऊन त्यांच्या संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांनी होणाऱ्या फसवणूक संदर्भात विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे प्रमुख वक्ते अशोक शाह पोतनीस यांनी दिली. विविध विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या ज्येष्ठ सभासदांना मान्यवरांच्या हस्ते भेट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सचिन कुमार गणबावले, दीप्ती कदम, ज्येष्ठ पत्रकार NS Patil, RD Narvekar, KB गर व अनिता आवटी, अक्षय पोतनीस, शोभा पर्लेकर व ज्येष्ठ सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरती पोतनीस यांच्या पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. आभार RD Kamble यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.